पुणे पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं हादरलंय. कोंढवा परिसरात तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. कोंढव्यातील बोपदेव घाट परिसरात तिघांकडून अत्याचार करण्यात आलाय. गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती समोर येते. तर पुणे पोलिसांकडून सध्या या नराधमांचा शोध सुरू आहे. सांस्कृतिक पुण्याला नेमकं झालंय तरी काय असा सवाल या घटनेनंतर उपस्थित केला जातोय. बारा तासात पुण्यात लैंगिक अत्याचाराच्या दोन घटना घडल्या. सकाळी स्कूल बस चालकाकडून दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले, तर रात्री कोंढवा परिसरात तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. त्यामुळे सांस्कृतिक राजधानी म्हटल्या जाणाऱ्या पुण्यात हे सगळं चाललंय तरी काय? पुण्यात नक्की मुली सुरक्षित आहे का असा सवाल आता सामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. तर मोठी बातमी सध्या पुण्यातून पाहतोय आपण. पुणे पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं हादरलंय. कोंढवा परिसरात तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. कोंढव्यातील बोपदेव घाट परिसरात तिघांकडून अत्याचार करण्यात आलाय. गुरुवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास ही सगळी घटना घडल्याची माहिती आता समोर येते. तर पुणे पोलिसांकडून सध्या या नराधमांचा शोध सुरू आहे. सांस्कृतिक पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता सामान्य पुणेकर उपस्थित करतायत. गेल्या बारा तासात पुण्यात लैंगिक अत्याचाराच्या दोन घटना घडल्यात. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भांगे. चंद्रशेखर, पुणे पुन्हा एकदा हादरलंय. कोंढवा परिसरात तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. का अधिक माहिती या सर्व प्रकरणासंदर्भात?
नक्कीच, खरं तर कोंढवा आणि सासवड रस्त्यावरती जो बोपदेव घाट आहे त्या घाटामध्ये रात्रीचा हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. एक एकवीस वर्षीय तरुणी त्याच्या मित्रासोबत जी आहे ती कोंढवा परिसरात असलेल्या या घाटामध्ये फिरायला गेली होती आणि त्याच ठिकाणी या तरुणीवरती तिघा अज्ञातांनी लैंगिक अत्याचार केलेला आहे, सामूहिक बलात्कार केलेला आहे. अत्यंत मनाला चीड आणणारी ही सगळी घटना काल रात्री पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये घडलेली आहे. या तिघाही नराधमाचा शोध कोंढवा पोलीस आणि गुन्हे शाखा घेत आहे. आपण पाहिलं की गेल्या चोवीस तासामधली ही पुण्यातील दुसरी घटना आहे. काल दोन अल्पवयीन चिमुरडीवरती लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पुन्हा आज जे आहे ते रात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार जो आहे तो पुण्यातील बोपदेव घाट या ठिकाणी घडलेला आहे. खरं तर शहरामध्ये ज्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणावं लागेल, कारण एखाद्या स्त्रीला अशा पद्धतीला सामूहिक अत्याचारावरती जो आहे तो तिच्यावरती अत्याचाराचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. अंकिता.
नक्कीच चंद्रशेखर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.